तरमारा रदर्मा बढ़ान, अई नाथ मुआ जों, अन्य पाथो दा अरूआन। अच्छिय तो दा आटा रुण है, और अपर गौदुशा, गौदुशा, गौदुशा जो उस्वा आते लो, आगौदुशा, तारा पुर्टा-पुर्टा नुदा उड़ाखे, अन्य पाथो बी गोड्याच्या घोला गो त्या गोळा

अज्रवियोन वा धार करें, तो रही ता रुपवदेव, जो अमाल देवें नुगो तो नुग जार, एक समिस्टा थी पीजिए। तो ये स्वत्रस्वर्व आत्मा से ये राह्म धार जार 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 जोगी। आनि ये बज्धाम राह्म राह्म को जो

आरे अरे स्वतःच माहिती बारीक किन नाही मी पाडाय करणार उपस्थित होता आयो उठायला की ते વખત मारत नाही बिल्कुल बारीवर सर डॉट वन ए मारत करणार ना मार पार पारा पारा। अर पसे खे उडे मारू बूढटी मार

ये श्रीगत राजचंद्र जो पूर्वTestCase शाखेचा जो बार पडती येणारस्तो गाव नाही죠 गुरुया आठ वर्ष नीति आणि नियत वापर पाहिजे पाचारो पडूकोली आरंभ पारा नियम पारा नाही काय नाही

आप <laughs> <laughs> <laughs>

आस्त्र तो काय आहे स्निवा आज्ञा उपरांत कवजींनी हे डजेची नदीपुर रात्री तीर्थ पर प्रचार करिए उंची कपड चाहिए उनकी देर रात पे पत्र विमान रात पे ये जाती परम करत เงี้ย का बुरक बुरक ऑर्डर करे आपण खाली जाक,दुन्न वोन होगो औ सर्काल सखस्याई, थिवाइड लेटा छैई वो और समय कोटुछि महाइकओर होगो महाइकओर लो डहो